मॉर्निंग गाईज, आम्ही टेंट काकाच्या घरातच लावलेला आणि हा ऋषीचा टेंट आहे आणि मागच्या टेंटमध्ये मी झोपलेलो. आणि इथे नॅचरली सनरूफ तयार झालेला आहे, जसा फोर व्हीलरला असतो तसा. समोरच्या घरामध्ये रात्रीचा स्टे घेतलेला होता, तिकडे जेवण केलं. आता आम्ही सरळ जो दिसतोय तिकडे तोरणागड त्या बाजूला आहे, तिथे आम्ही आता जाणार आहोत ह्या वाटेने. आम्हाला रात्रीचे साडेआठ वाजले होते जंगलातून येता येता आणि इथूनच पुढे रस्ता आहे जायला सरळ. ज्या आम्ही स्टे केलेला इथे हे काका इकडे मध्ये जंगलात घर आहे, तर सुविधा करतात खाण्यापिण्याची. आणि तिथून सरळ रस्ता जातो तोरणाकडे.
राजगड तोरण्याचे मध्यभाग महादू लक्ष्मण कचरे राहते.
ही पाटी लावलेली आहे त्यांना रस्त्यात, ही बघत जाई बघत जायची. हा मग इथून पुढे वाट जाते ही तोरणाकडे. आता आम्ही चाललोय स्टे करून ना तोरणाच्या वाटेला.
अभी हम गधे जंगल में जा रहे हैं,
वडापाव खा रहे हैं. किती वर्ष झालं वडापाव खाल्ला नाही. जाताना आम्हाला रस्त्यात फुलं भेटलेली आहेत, इकडे फुलं आहेत. ना मला नाही. काका लिंबू पाणी करणारे भेटलेले आहेत आम्हाला. अजून पुढे जायचं आहे आणि मी आम्ही पाच दहा मिनिटात इकडे ब्रेक घेणार आहोत.
आहे का अजून मागं लोक?
वाटेमध्ये लिंबू सरबत, ताक आणि काकडी भेटते आपल्याला. आता आम्ही पायथ्याशी पोहोचणार आहोत लवकरच. आम्ही दोन तासाची ट्रॅक करून आता पायथ्याशी पोहोचले आहेत. आम्हाला अजून आता वर जायचं आहे आणि इथून सरळ थोडी लांब खडी चढाई आहे.
ट्रॅकिंगचा रस्ता माझा संपलेला आहे. आता थेट गडाच्या पायथ्याशी मी आलेलो आहे आणि आता वर चढायचं आहे. तो समोर दिसतोय तो बुरुज, समोर दिसणाऱ्या बुरुजजवळ जायचं आहे. गडाच्या पायऱ्या लागलेल्या आहेत, ह्या पार करून वर चढायचा आहे. हा ट्रॅक थोडा मुश्किल असतो चढायला, खास करून वजन घेऊन. त्यानंतर हात पकडण्यासाठी इकडे तार टाकलेले आहे. पूर्ण दगड हा क्रॉस करायचा आहे. थोडा वर बघा मी किती वर आहे आता मागून. थोडा वर आल्यानंतर अशी सीडी लावलेली आहे जेणेकरून दगडावर चढता यावं आणि तिथून मग गडावर जाण्याचा रस्ता आहे. कारण की आम्ही थेट राजगडावरून तोरणागडावर आलो आहे, म्हणून आम्ही थोडा शॉर्टकट घेतला होता आणि ह्या रस्त्याने जायचं आहे आता वर. या वायरीने चढत आहे. ही वायर ठेवलेली आहे, त्याला पकडून यायचं आहे आणि आता ही सीडी सरळ जाऊन चढायची आहे. वर आम्ही पोचलेलो आहोत आणि समोर बुदलामाची आहे. तिथून आता थेट ही वरची वाट आहे, इथून आता किल्ल्यावरती जाणार. समोर दिसणारी जी रांग आहे अशी सरळ, त्याच्यावर आम्ही थेट राजगडावरून इथे तोरणागडावर चालत आलेलो आहोत ट्रॅक करत करत. नदीचा व्ह्यू दिसतो असा सुंदर असा. किल्ल्याच्या बाजूला ही नदी आहे मोठी. फोटोशूट चालू आहे.
वर गेल्यानंतर हा नजारा कसा आहे बघा, एकदम मन खुल्लं करून टाकतो हा नजारा. आणि आम्ही अजून पुढे जात होतो. आता आम्हाला वर जाऊन अजून आणखी किल्ला बघायचा होता, तर आम्ही गवतातून या वाटेने चालत जात होतो पुढे पुढे.
वरून वाटेतच पाण्याच्या टाक्या आहेत. इकडे बिसलेरीसारखे आहे बघा, सरळ बघू शकता तुम्ही. इथे बिसलेरीसारखं पाणी एकदम शुद्ध असते ह्याच्यामध्ये. येताना खोटं बोलतात जे सरबतवाले आणि बिसलेरीवाले असतात की वर पाणी नाही मिळत, पण पाणी उपलब्ध आहे लिंगाणागड. आता थोडा डेंजर रस्ता आहे पुढे
Yes, come on.
आहे जाण्यासाठी. वरती या रेंगेला हात पकडून वरती जायला लागते लिंगाणागडावर. हे लिंगाणागडावर जाताना अशी रिंग बांधलेली आहे दोन्ही साईडने.
आज शनिवार पण आहे.
ए
ए मसक कली मसक कली
जंगबली की जय.
बोले तो
एक फोटो म्हणून काढून घ्या.
भाई तो सेलिब्रिटी है.
नको जा, घेऊन जाते प्लॅस्टिक जा. काय नाही माहित आता, बघू पण नको.
वरती समोर तिकडे बुरुज आहे आणि आता इथून वरती चढण्यासाठी रस्ता आहे हा असा.
थांब ना, थांब ना.
काय नाही येऊ दे.
कुठे माकडे?
कुठे आहे रे?
आता आम्ही पायथ्याशी आलोच आहेत. किल्ला आपला आलेला आहे जवळच. tracking आमची आता इकडे समाप्त होईल. आम्ही एंट्री केलेली आहे आता. बघू शकता तुम्ही किल्लामध्ये.
किल्ल्यावरून वर गेल्यावरती महादेव मंदिर आणि मेघाई मंदिर आहे. मेघाई मंदिर इथे आहे समोर आणि महादेव मंदिर इथे आहे. मंदिर आहे, आतमध्ये देवीचं मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसर. समोर दिसते ते तोरणेश्वर मंदिर आहे. हे तोरणेश्वर मंदिर, इथे शंकराची पिंड आहे. मागे जेवण आणून करतात ही आणि आम्ही आता मॅगी बनवायला लावलाय. बाबा मॅगी बनवत आहेत इथे. ग्रुपमध्ये छोटासा बाबू पण आलेला आहे पाहुणा. हा काय म्हणतात?
झालेत बरेचसे.
पण चहा मॅगी आणि सर्व आता झालेलं आहे. आता आम्ही चालले पुढे माचीवरती. माझ्यासोबत आहे धर्मेश.
हाय.
पुढे आल्यानंतर इथे राजवाड्यामध्ये राहण्याची बिल्डिंग बांधली होती जी साडेतीनशे वर्षापूर्वी. ही आपल्याला बघायला भेटते अजून आताही शाबूत आहे इथे, पण इथे पत्रे वगैरे उडलेले आहेत आणि बांधकाम बघा कसं आहे.
तो पण काहीतरी कामासाठी मारला, तो कामासाठी मारलेला आहे ना काहीतरी. आता ते साल्हेरचं आहे ना, साल्हेरचं सदुसष्ट लाखाचं सोनं तिकडे आणलं होतं.
झुंजार माची आलेली आहे आता. ही समोर दिसते ती झुंजार माची. समोर एक रस्ता दिसतोय, तिथून ही गडावर यायला रस्ता आहे इथून असा.
साले बाटल्या पाहिजे टाकतात काय माहित नाही. इथून रस्ता आहे बघ, तिथे जायला इथून रस्ता आहे.
काय ते शिवरायांचे मावळे आणि काय ते बांधकाम बघा, तटबंदी कशी आहे ती अजून तशीच्या तशी शेकडो वर्ष झाली तरी याला काहीही झालेलं नाही आहे. असे तेव्हाचे मावळे होते आणि शिवाजी महाराजांचं हे केलेलं बांधकाम अजूनही जसंच्या तसं शाबूत आहे. पूर्ण फिरून झालेलं आहे. आता आम्ही परत चाललो कोकण दरवाजाकडे. इथून समोर जिथून आलेलो रिटर्न तिथूनच स्पर्धा लागली होती, त्याच दिवशी आम्हाला बघायला भेटलेलं होतं. पुण्यावरून रेस चालू होती, तर हे सर्व स्पर्धक राजगडावरून थेट तोरणागड आणि तिथून पुढे जाणार आहेत, अशी त्यांची रेस आहे.
आता लिंबू सरबत टाक.
हे स्पर्धक चालले आता वरती गडावरती.
लिंबू सरबत टाक.
जे स्पर्धक समोरून जे स्पर्धक येत आहेत त्यांची आज रेस लागलेली आहे. चार किल्ले त्यांना सर करून जायचं आहे आणि सिंहगडावरून शर्यत चालू केलेली आहे. एक पुण्याचा मोठा कॅम्प आहे ऑर्गनायझर, त्यांनी ही रेस चालू केली आहे. नैसर्गिक पाणी आम्ही कॅरी करत आहोत स्वतःच्या बॉटलमध्ये.
अरे तरी पण व्हिडिओ काढली ना आता काय परत.
बुरुजावरून आम्ही शॉर्टकट घेतलेला आहे खाली उतरायला. एक मुलगा भेटलेला आहे, तो आम्हाला घेऊन चालला आता. हे बुरुजावरून रोड आहे खालती जायला. चिंडला दरवाजातून आम्ही आता खाली चाललो. हा इकडनं शॉर्टकट आहे खालच्या गावात जायला. ते गाव दिसतंय तिथे आम्हाला जायचं आहे. ह्या रस्त्यावरून असा शॉर्टकट आहे खालती जायला असा. थोडं पुढं आल्यावर वळजाई माता असं करून इथे मंदिर आहे, त्याचे आरो इथे दिलेले आहेत आणि इथे पाणीसुद्धा आहे प्यायला. आणि तो समोरचा बुरुज दिसतोय तिकडून आम्ही चालत आलेले आहेत. असा हा रस्ता आहे इकडनं. आता बघू शकता तुम्ही, असे सिम्बॉल दिलेले आहेत आणि सरळ या मार्गे आता जायचं आहे खाली. हे पाणी इथे नैसर्गिक आहे आणि आम्ही पिण्यासाठी ते यूज करतो. वळंजाई माता या मंदिराखाली ही टाका आहे खालती.
मस्त आहे.
तर इकडनं खाली चाललो, माझ्या मागे सर्व माझे मित्र येत आहेत आणि हा थोडा रस्ता गवतातून आहे कारण की कोण इकडे रेग्युलर उतरत नाही.
हो, ते राजगडला पो लिंगाण्यापर्यंत पोहोचले असतील असं वाटतं.
तिथून ट्रॅक केलाय का फुल जंगल आणि तिकडे रेग्युलर रस्ता नाही, तशी आमची ट्रॅक आहे. आता आम्ही जात आहेत तो रस्ता शॉर्टकटच्या आणि माझ्यासोबत आहे आपला मित्र
चल खूप
आहे आणि सर्वजण बसलेले तिकडे बिस्किट खात आहेत
कसे उतरले ते पण सांग.
आणि घसरगुंडी करत ठोकत पडत पडत आलं तिथपर्यंत. तुला काय बोलायचं आहे का सांग?
अजून आम्हाला जायला दोन तास लागणार आहेत.
सोबत त्याने अख्खी पूर्ण.
काढायला सांगितलं ना तेव्हा तू चालत नव्हता, नंतर स्टॉप बोलला तेव्हा बरोबर चालायला लागला. गाड्या कॉल नाही करायचं समजलं ना फोटोसाठी. मी वायफाय लावलाय घरी, तुला पाठवेल म्हणजे पाठवेल पीडीएफ नाही पण फक्त तू डाउनलोड करायला बघ जुगाड.
अशी आपल्याला मार्किंग भेटेल, ही मार्किंग बघून खाली जायचं.
फेरी बघ.
खूप प्रवास करून शेवटी आम्ही रोडवर निघालो आणि तिकडून आम्हाला बस भेटली.